विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. मुंबई उच्च न्यायालय याकरता जे आपण व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक नऊ आहे. याआधीचे व्हिडिओ आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली आहे? चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, एक मे एकोणीसशे साठ की दोन ऑक्टोबर अठराशे बासष्ट? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करा. व्हिडिओत एकूण आपण पंचवीस प्रश्न बघणार आहोत. तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना ही ऑप्शन एक चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट रोजी झाली आहे. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, लक्षात घ्या, आपण जेवढे प्रश्न बघणार आहोत ते तुम्ही विद्यार्थी मित्रांनो अटेम्प्ट करायचे आहेत. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर गेस करा आणि खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुढील प्रश्न, दोन किंवा अधिक राज्यांसाठी एकच सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतींना, संसदेला, सर्वोच्च न्यायालय की पंतप्रधान? तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर दोन किंवा अधिक राज्यांसाठी सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याचा जो अधिकार आहे तो संसदेला आहे. पुढील प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीने उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय साठ वरून बासष्ट वर्षे करण्यात आले आहे? बेचाळीसवी घटना दुरुस्ती, चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती, पंधरावी घटना दुरुस्ती की एकसष्टवी घटना दुरुस्ती? तर याचं योग्य उत्तर काय आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, पंधरावी घटना दुरुस्ती. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे मूळ नाव काय होते? High court of Bombay, high court of Maharashtra, Bombay judiciary की पश्चिम भारत उच्च न्यायालय? तर मुंबई उच्च न्यायालयाचं मूळ नाव काय आहे? तर ते आहे हायकोर्ट ऑफ बॉम्बे. यानंतर पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पणजी की पुणे? तर सांगा मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, पुणे. तसेच विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालय याकरता लिपिक, शिपाई, हमाल आणि चालक याकरता विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे पंधरा हजार प्रश्न आणि तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट उपलब्ध आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. ज्यांनाही हवं असेल त्यांनी आपलं DnyanVandana educator application download करा आणि हा कोर्स परचेस करा. कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञानचे प्रश्न, चालू घडामोडी प्रश्न, सराव प्रश्नपत्रिका, फुल अँड टेस्ट, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, वाहनांची देखभाल दुरुस्ती आणि जिल्हाविशेष हे सर्व मटेरियल मिळणार आहे. तर ज्यांनाही हवं असेल त्यांनी लगेचच विद्यार्थी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समधून ॲप डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करा. तसेच लक्षात घ्या, जर आपल्याला फक्त जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतचे वन लाईनर चालू घडामोडी प्रश्न हवे असेल तर ते आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये एकूण एकशे त्रेसष्ट पेजेस आहेत, चौदाशे प्लस प्रश्न, प्राईज आहे नव्याण्णव. याच्या तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. याकरता आपल्याला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदतीस किंवा या क्यू आर कोडवर पेमेंट करा आणि विद्यार्थी मित्रांनो, जो स्क्रीनशॉट आहे तो व्हॉट्सअपला पाठवा. तुम्हाला व्हॉट्सअपला P D F file provide केली जाईल. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती गुप्तचर संस्था ही भारताची नाही? I B, raw, C I A की C B I C B I? तर योग्य उत्तर आहे option C, C I A. यानंतर पुढील प्रश्न, भारतातला सर्वात मोठा भूमीवरील खाऱ्या पाण्याचा तलाव कोणता आहे? चिल्का तलाव, उलर तलाव, सांबर तलाव की पुलिकत तलाव? तर विद्यार्थी मित्रांनो सांगा, भारतातला सर्वात मोठा भूमीवरील खाऱ्या पाण्याचा तलाव कोणता आहे? तर तो आहे ऑप्शन सी, सांबर तलाव. पुढील प्रश्न, मणिपूर या राज्याच्या पूर्वेकडील देश कोणता आहे? तर मणिपूर या राज्याच्या पूर्वेकडील देश जो आहे तो आहे ऑप्शन क्रमांक बी, म्यानमार. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात देशातील लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या राहते? तर सांगायचं आहे, महाराष्ट्रात देशातील लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या राहते? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन बी, नऊ पॉईंट एकोणतीस टक्के इतकी लोकसंख्या राहते. यानंतर पुढील प्रश्न, राधानगरी अभयारण्य हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर सांगा, राधानगरी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे जे अभयारण्य आहे ते ऑप्शन ए, रानगव्यांसाठी प्रसिद्ध आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतामधील कोणत्या राज्यामध्ये सर्वात मोठे खारे पाणथळ प्रदेश आहे? गुजरात, हरियाणा, मध्य प्रदेश की राजस्थान? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन डी, राजस्थान. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जलविद्युत प्रकल्प आधुनिक महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखला जातो? तर सांगा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जलविद्युत प्रकल्प आहे तो? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ए, कोयना. आणि कोयना जलाशयाचं नाव आता बदलण्यात आलेलं आहे. तर कोयना जलाशयाचं नाव आधी काय होतं? तर शिवसागर होतं. आता ते नाव बदलून काय करण्यात आलं आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराज जलाशय असं करण्यात आलं आहे. आणि हे जे प्रश्न आहेत हे डेली करंट अफेअर आपण जे व्हिडिओ तयार करतो त्यातील हा प्रश्न आहे. डेली करंट अफेअरचे व्हिडिओ डेली सकाळी विद्यार्थी मित्रांनो येत असतात. जर तुम्हाला करंट अफेअरची चांगली तयारी करायची असेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. यानंतर पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडिलांचे गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? दौलताबाद, खुलताबाद, जाफराबाद की पैठण? तर सांगायचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडिलांचं गाव जे आहे ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन दोन खुलताबाद. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार उच्च न्यायालयात रिट्स जारी करण्याचा अधिकार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कलम दोनशे सव्वीस. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. जागतिक पक्षी दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर सांगा जागतिक पक्षी दिन कधी साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन बारा नोव्हेंबर रोजी. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो आवर्जून करा आणि तसेच खाली लाईक केल्यानंतर हाईप बटन येतं त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करेल. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेने घटना दुरुस्तीची प्रक्रिया कोणत्या कलमाद्वारे सांगितली आहे? ऑप्शन आहेत कलम तीनशे बासष्ट, कलम तीनशे अडुसष्ट, कलम तीनशे बहात्तर की कलम तीनशे अठ्ठ्याहत्तर. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन कलम तीनशे अडुसष्ट. पुढील प्रश्न, रात आंधळेपणा हा नेत्रविकार खालीलपैकी कोणत्या कारणामुळे होतो? चष्म्याचा वापर केल्याने, दृष्टीपटलाला इजा झाल्याने, अजीवनसत्वाच्या अभावामुळे की मोतीबिंदूमुळे? तर रात आंधळेपणा कशामुळे होतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन अजीवनसत्वाच्या अभावामुळे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील संपूर्ण पर्यटन जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? संपूर्ण पर्यटन जिल्हा. ऑप्शन आहे छत्रपती संभाजीनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी की पुणे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आले आहेत? जर्मनी, आयर्लंड, इंग्लंड की कॅनडा? तर भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आले आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन आयर्लंड. पुढील प्रश्न, प्रशासकीय सुधारणासंबंधी प्रसिद्ध असलेला लखीना पॅटर्न खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात प्रथम राबवला गेला? पुणे, सोलापूर, अहिल्यानगर की कोल्हापूर?
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन तीन अहिल्यानगर. यानंतर पुढील प्रश्न, संत रामदास स्वामी यांचे जन्मस्थळ खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? जालना, घनसांगवी, मंठा की अंबड? तर संत रामदास स्वामी यांचे जन्मस्थळ जे आहे ते खालीलपैकी ऑप्शन दोन घनसांगवी या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यास संत्र्यांचा प्रदेश म्हणून ओळखले जाते? नागपूर, चंद्रपूर, नाशिक की जळगाव? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक नागपूर. यानंतर पुढील प्रश्न, वेबसाईटवरील प्रथम पेज दर्शनी पृष्ठास काय म्हणून ओळखतात? प्रथम page, web page, home page की यापैकी नाही? तर वेबसाईटवर गेल्यानंतर जे फर्स्ट पेज असतं त्याला आपण काय म्हणतो तर होम पेज असे म्हणतो. म्हणजेच ऑप्शन तीन याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न, मानवी मेंदू व मज्जा संस्थेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? काय प्रश्न आहे, मानवी मेंदू आणि मज्जा संस्थेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला नेफ्रॉलॉजी, न्यूरोलॉजी, सायकॅट्री की युरोलॉजी? तर मानवी मेंदू व मज्जा संस्थेचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला न्यूरोलॉजी असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, रयत शिक्षण संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? डॉक्टर पंजाबराव देशमुख, महात्मा ज्योतिबा फुले, महर्षी अण्णासाहेब कर्वे की कर्मवीर भाऊराव पाटील? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन दोन महात्मा ज्योतिबा फुले. पुढील प्रश्न बघायचा आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपण एकूण पंचवीस प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसेच मुंबई उच्च न्यायालय हे जे मटेरियल आपण तयार केलं आहे ते तुम्ही लगेचच परचेस करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपले काही डाऊट असेल किंवा आपल्याला अजून या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल ते देखील खाली कमेंट करा. आपण या टॉपिकवर अजून व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. Thank you.